जामखेड शहराच्या प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्षा प्रांजलताई अमित चिंतामणी यांच्या वतीनं जामखेड शहरातील जामखेड महाविद्यालय जामखेड या ठिकाणी हळदी कुंकवाच्या समारंभाचे आयोजन करण्यात आले होते.
या परिसराचे भूमिपुत्र सन्माननीय आमदार प्राध्यापक रामशिंदे साहेब.
आलोट गर्दीने हा कार्यक्रम फुलला. धन्यवाद. यावेळी त्यांनी सर्व महिला भगिनींना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
नका.
यासाठी जामखेड शहर व परिसरातील बहुसंख्येने महिला या ठिकाणी उपस्थित होत्या.
माझ्यासारखीच गोरी गोमटी आहे. एक पाच मिनिटाकरता आणि जरा टाळ्या इकडच्या महिला इकडे या.
शुभेच्छा देणार.
आज अ, सर्वात प्रथम मी जामखेडमध्ये नग अ, नगराध्यक्ष म्हणून हा पहिलाच कार्यक्रम घेतला अ, जो हळदी कुंकवाचा आहे. येथे अ, स- सर्व ज्या माता माझ्या माता भगिनी ज्या आलेल्या आहेत त्यांना मी सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. हळदी कुंकू म्हणजे फक्त एक अ, समारंभ, हा एक कार्यक्रम नाही, तर तो हा भारतीय संस्कृतीचा श्वास आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि येथे फक्त तिळगुळ तिळगुळ घ्यायला आणि ती अ, एकमेकीं फक्त हळदी कुंकू घ्यायला आलेत, पण त्या एकमेकींचा मान सन्मान करायला इथे आलेले आहेत आणि आमचं नातं हे घट्ट करायला इथे आलेले आहेत असं आम्हाला मला या ठिकाणी वाटतं. पुन्हा एकदा मी या सर्व माझ्या माता भगिनींना मनापासून खूप खूप आभार मानते.
त्यांचं पहिल्यापासूनच, तिचं आत्ताच नाहीये, ती पहिल्यापासूनच इतकं तिचा इतका स्वभाव असा आहे की सगळ्यांना ती पकडून चालती. लहान मोठं असं गरीब श्रीमंत बघत नाही, कोणी बघितलं स्माईल असतं तिचं. आणि तिच्याबद्दल खरंच अंतर्करणापासून असं आम्हाला प्रेम वाटतं. तिला बघितलं तरी, ती नाही बोलली तरी असं वाटतं हा बोलली आपल्याला ती.
तुम्हाला प्रांजलताई आले, एकदम मस्त समाधान वाटतं आणि आनंद वाटतो. विकासात असं हे करणार विकास.
हॅलो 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 हा रांग करा. चला ताई, चला मागे मागे सारखा चला पटकन मागे सारखा सगळ्या तरी चला चला मागे वा ताई, मागे सारखा चला.
ती छोट्या वयामध्ये खूप मोठं काम करत आहे. त्याबद्दल वयामध्ये खूप मोठं काम करत आहे. आमची मैत्रीण असल्याचा मला फार मोठा गर्व आहे.
सगळ्या जमलेल्या मैत्रिणींना माझा नमस्ते. आणि हळदी कुंकवाच्या निमित्तानं अं, प्रांजलताईंनी आम्हाला सगळ्यांनी या- इथे निमंत्रण दिलं आहे. अं, तिचं खूप कौतुक करण्यासारखं, म्हणजे जेवढं कौतुक करू तेवढं कमीच आहे. एवढ्या लहान वयात तिने एवढं मत अं, मोठं पद मिळवलं आहे. तसंच आमच्या अमित भैयांचे पण खूप खूप कौतुक. आणि प्रांजलचा पहिल्यापासून स्वभाव खूप मनमिळाऊ आहे. अं, म्हणजे आत्ताच ती निवडून आली म्हणून सगळ्यांसंग असं चांगलं वागतं तसं काही नाही आहे. तिचा अगदी पहिल्यापासूनच स्वभाव असा आहे की सगळ्यांसंग ती मिस- मिसळून वागते. जेव्हा पण कुठे भेटते तेव्हा पण ती अं, सगळ्यांना अं, चांगलंच बोलते आणि प्रत्येक वेळेस कार्यक्रमाच्या स- स्वतः पर्सनल फोन करून सगळ्यांना आमंत्रित करते. प्राऊड फील.
प्रांजलताईबद्दल मी एकच सांगते की मूर्ती लहानपण कीर्ती महान आणि आमच्या जामखेड अ, तालुक्यामध्ये ती एवढ्या ह्याने मताने, एकदम मस्त मताने निवडून आली. सगळ्यांचे तिने प्रेम संपादन केले. अशीच ती पुढे प्रगती करत राहो. अमित भाऊ तिला साथ देतीलच आणि तिचा पण स्वभाव एकदम मनमिळाऊ आहे. यामध्ये काही वावगं ठरणार.
खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.